हॅलो मित्रांनो, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही चाललोय नाशिकला परत रिटर्न चाललोय. तर आता पोचलोय धुळ्याला आणि हानीने काय काय खाऊन घेऊन घेतलं, चिक्की घेतली आहे, पॉपकॉर्न, एक मावा कुल्फी खाऊन झाली तिची. तिने जेवणच केलं नव्हतं, तर जाऊ दे, तिने जेवणच केलेलं नव्हतं. म्हटलं तिला जबरदस्ती केलं, म्हटलं जेवण करून घे, भूक लागून जाईल रस्त्यात. ती ऐकत नव्हती. तर आता सध्या आम्ही बसस्टँडवर आहे, धुळ्याच्या बसस्टँडला. आता थोड्या वेळात निघणार आहे गाडी आणि तिचे पप्पा येत आहे बाईकवर, कारण की बाकीचं धान्य घ्यायचं होतं आम्हाला, मग गाडीवर नेता जमणार नाही. तर बाकी सगळं सामान इथं टाकलेलं आहे गाडीमध्ये आणि ते येत आहे, फक्त एक बॅग आहे त्यांच्याकडे. तर धान्य ते घेऊन जायचं होतं आम्हाला, सगळं सगळं संपलेलं होतं. तर आता चाललोय. ऊन पण खूप आहे, पण काय नाही, एवढे दिवस काढून घेतले आम्ही गावाला. आता कमी झालंय सध्या, तसं ऊन जास्त नाही आहे. का बरं नाही खायचं, का बरं घेतलं मग? हां, पॉपकॉर्न खायचं.
तर मित्रांनो, गावाहून मी काय काय आणलं आहे. इथं आहे ज्वारी आणि हे आहे लोणचं, मम्मीने दिलेलं आहे, सगळ्यांसाठी बनवून दिलं आहे. आणि इथं आहे शेंगा, हे शेंगा मामाच्या घरून आणले मीनी. आणि इथं आहे गहू. तर कसं तरी सामान आणलं ते सगळं. आणि मी काय करते, ऐ वरती नाही चढू ना बेटा, सरक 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 सरक. काय काढते?
मम्मी?
काहीच नाही, खाली येते. हं?
अरे खाली
काय करायचंय तुला?
काय धुवायचं तोंड?
तर कसं तरी पोचलो आम्ही इथं गावाला सांगत होते नाशिकला. एवढं ओझं होतं आणि परत तिचे पप्पा तर परत उन्हामध्येच गाडीवर येत होते आणि आम्ही बसलो बसमध्ये, कारण की भरपूर सामान होतं आमचं. आणि कसं तरी पोचलो. गावाकडचं तर ऊन पण खूप आहे. म्हटलं चला आता बस <laughs> राहून झालं, आता निघावं पटकन नाशिकलाच, कारण की इकडं ना एवढं ऊन नाही आहे आणि थंड वातावरण आहे. त्याच्यासाठी मग येऊन गेलो पटकन. सगळे चालले गेले ना नाशिकला, सॉरी नाशिकलाच, त्यांच्या त्यांच्या ड्युटीला चालले गेले ते. माझे नणंद ते पण चालले गेले. आणि मग म्हटलं आम्ही पण आता भरपूर दिवस झाले राहून, तर आम्ही पण येऊन गेलो. तर झालं आहे सगळं गावाला फिरून फिरून फारून झालं आहे आमचं. आता कधी जायला भेटेल, आता दिवाळीवर नाही तर पोळ्यावर जायला भेटेल असं वाटते मला. तर तेव्हाच जाऊया, आता नाही जाणार, ऊन बिन संपल्यावरच. आता तर पावसाळा सुरू होऊन जाईल. तर कसं तरी प्रवास करून आलो आम्ही. आणि घरातलं तिथं सगळं पसारा बिसारा झालेला होता, म्हटलं येऊन बिऊन झोपूनच घेतला आम्ही पहिले, <laughs> कारण की एवढं थकून गेलो होतं उन्हातानाचं ना. मग म्हटलं पहिले झोपून घेऊया, मग सगळं आवरलं. आता आणि गेली बाथरूममध्ये, तिचं पाणी पाणी खेळायचं चालूच राहतं. तर असा झाला आमचा प्रवास. आणि आमचा ब्लॉग तर पाहिलाच असेल तुम्ही गावाकडचा. तर गावाला गेलं का मस्त वाटतं, फ्रेश वाटतं थोडंसं. आणि तर हां, आंघोळ झाली ना तुझी? मग तिची आंघोळ झालेली आहे, पण चालू आहे तिचं अजून काय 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 हे आणि ते. तर मित्रांनो थोडं सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर बाय, आणि लाईक करा.